मंचरकरांचं ठरलं काय? मंचरकरांचं ठरलं काय? अरे मंचरकरांचं ठरलं काय?
आदिशक्ती तुळजाभवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमंत योगी जाणता राजा क्षत्रिय कुलावतोस श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट वंदनीय पूजनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना प्रथम मी वंदन करतो. आज या ठिकाणी आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे यांचा मंचर शहरामध्ये संपूर्ण गावामध्ये पदयात्रेचा कार्यक्रम आणि शेवटी आता ही कोपरा सभा आपल्या गावामध्ये होत आहे. अमोलदादा, आपलं मंचर शहरामध्ये आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी काही गोष्टी बाळासाहेबांनी आताच उल्लेख केला की या मंचरला एक इतिहास आहे. कैलासवासी लोकनेते आदरणीय किसनरावजी बाणखेले हे लोकसभेला पहिल्यांदा मंचरचं प्रतिनिधित्व, आंबेगावचं प्रतिनिधित्व केलं आणि आपल्याला माहित आहे की जी मंडळी आज तुमच्यावर टीका करतायत की हे गायब खासदार आहेत, एकेकाळी ज्या वेळेस आमचे लोकनेते किसनराव बाणखेले ह्या तालुक्यामध्ये फिरत होते त्यावेळेस हेच काँग्रेसवाले त्यांना दसपिंड्या आमदार, दसपिंड्या खासदार म्हणत होते. हा माणूस दसक्रिया करतो, या ठिकाणी लग्न समारंभ करतो, मुंजीला जातो, पाचीला जातो, विधानसभेत तोंड उचकत नाही, लोकसभेत याला हिंदी बोलता येत नाही, हा आमचे प्रश्न तिथं काय मांडणार आहे, अशी टीका हे काँग्रेसवाले किसनराव बाणखेले यांच्यावर करत होते. ज्या वेळेस अण्णा गावागावात फिरत होते त्यावेळेस त्यांची ही टीका होती. आणि याच्या उलट अमोलदादा, आज तुम्ही तालुक्यातील आणि या लोकसभा मतदारसंघातील जनतेचे प्रश्न पोटतिडकीनं लोकसभेत मांडता, तर हे सांगतायत की लोकसभेत फक्त पोपटपंची करणारा, भाषण करणारा खासदार नको, दसपिंड करणारा खासदार आहे. म्हणजे ही काँग्रेसवाल्यांची दुहेरी नीती या परिसरामध्ये आपण करू ती पूर्व दिशा. आणि हे सुद्धा ज्या वेळेस या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधित्व करत होते त्यावेळेस कुठं गायब होते याचा हिशोब द्यावा. अमोल कोल्हे या मतदारसंघामध्ये काय येत नव्हते हे बाळासाहेब बाणखेले जास्त प्रमाणामध्ये ओळखतात आणि जवळून पाहिलेलं आहे. अमोल दादा, मी राष्ट्रवादीत होतो, अनेक वर्ष काढलेले आहेत, पण ज्या वेळेस तालुक्यामध्ये खासदाराला यायचं असतं त्यावेळेस स्थानिक आमदार हा त्या ठिकाणी परवानगी देत असतो किंवा त्याच्या परवानगीशिवाय तालुक्यात येता येत नाही. पण व्हायचं असं, आम्ही तुमचा एक डिंब्याचा कार्यक्रम अमोल दादा पाहिला, तुम्ही डिंब्यामध्ये होता, या ठिकाणचे स्थानिक आमदार मंत्री म्हणून त्या ठिकाणी होते. कार्यक्रम झाला, कार्यक्रमाचं भाषण त्या ठिकाणी साहेबांच्या आधी अमोलदादांचं झालं, अमोलदादांचं भाषण झालं आणि लोक उठून निघायला लागली. एवढ्यावरच हा कार्यक्रम थांबला नाही. कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांनी फोटो काढण्यासाठी अमोल कोल्हे यांना घेराव घातला आणि सगळी गर्दी या ठिकाणी आपले तालुक्याचे आमदार एका बाजूला एकटे उभे होते आणि सगळा समाज हा अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून एका बाजूला उभा होता. हे चित्र ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये सुरुवातीला तुम्ही निवडून आल्या आल्या मला वाटतं हा प्रसंग असावा 4-6 महिन्यातला, त्याच्यानंतर मात्र तुम्ही या तालुक्यात फारसे दिसले नाही. याला कारण निश्चित प्रकारे तुम्ही त्यांच्या मागे असणारी गर्दी खेचत राहिला, लोक त्यांच्याकडे जाईनाशी झाली, ही परिस्थिती आहे. काल मंचर शहरामध्ये काही मंडळींनी मीटिंग लावली, गाव बैठक म्हणून त्याला स्वरूप दिलं. या मंचर शहराचा एक इतिहास आहे. ज्या वेळेस मंचरमध्ये अशा गाव बैठका होतात त्या आतापर्यंत प्रत्येक गावच्या सरपंचांनी लावलेल्या आहेत. लोकनेते किसनराव बाणखेले उभे होते त्यावेळेस कैलासवासी लक्ष्मण गांजाळे यांनी मीटिंग लावलेली आहे. कैलासवासी शिवाजीदादा भेंडे पाटील विधानसभेला उभे होते त्यावेळेस या ठिकाणी आमचे कैलास गांजाळे सरपंच उपस्थित आहेत, त्यांनी मीटिंग लावलेली आहे. त्यानंतर स्वतः अविनाश राणे उभे होते, प्रल्हाद बाणखेले सरपंच होते, त्यांनी गावची मीटिंग लावलेली आहे. आणि मी स्वतः विधानसभेला उभा होतो त्यावेळेस दत्ता गांजाळे सरपंच होते, गावचे सरपंच म्हणून माझ्यासाठी त्यांनी मीटिंग लावली. पण काल इतिहासामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की गावचा सरपंच नाही, गावचा प्रतिनिधी नाही आणि गावचा उमेदवार देखील नाही, तरी यांनी गावची मीटिंग लावली. आणि काय मीटिंग लावली की शिवाजीराव आढळराव यांना पाठिंबा द्यायचा आहे. हरकत नाही, आमचा विरोध नाही, जे करायचंय ते तुम्ही गाव म्हणून करू नका, तुमच्या पक्षीय लेवलवर करा. गाव काय तुम्ही या ठिकाणी तुमच्या दहशतीखाली दत्तक घेतलेलं नाही किंवा गाव तुम्हाला आंदोलन दिलं नाही. या गावची लोकसंख्या अमोलदादा 50-60 हजार आहे, मतदार 16-17 हजार मतदान आहे. एवढ्या मोठ्या गावामध्ये 4 जण उठतात आणि मीटिंग लावून सांगतात की गावचा पाठिंबा अमुक एका उमेदवाराला आहे. ही लढाई स्वतः देवेंद्र फडणवीस सांगतायत, कुठल्या उमेदवाराची नाही. अमोलदादा कोल्हे आणि शिवाजी आढळराव यांच्यातली ही लढाई नाही. ही लढाई कुणाची आहे? मोदी विरुद्ध पवार साहेब, मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे साहेब. बांधवांनो, ज्यांनी भगव्याशी गद्दारी केलेली आहे आणि या परिसरातला भगवा खाली खेचण्याचं काम केलेलं आहे, शिवसेनेशी गद्दारी केलेली आहे, त्या गद्दारीला गाडायचं काम आपल्याला करायचंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये गद्दार निवडून येता कामा नये. दादा, तुम्ही अपक्ष उभे राहिले असते तर जाहीरपणानं सांगतोय, हा राजाराम बाणखेले पहिला तुमच्या बरोबर आला असता. पण तुम्ही घड्याळाची साथ घेतली, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गद्दाराची साथ घेतलेली आहे. आता मंचर करत नाही तर आंबेगाव तालुका तुमच्या पाठीमागे येणार नाही आणि हे यांना कळून चुकलेलं आहे. आता या मंचरमध्ये एकच वादा, शिवाजी दादा हे नाव चालत नाही. तुम्ही पाहिलं असेल, बारीक बारीक पोरं गलीला उभी केलेली आहे आणि ती मोदी मोदीच्या घोषणा द्यायला लागलेली आहे. आता यांचं नाणं गुळगुळीत झालेलं आहे. त्यांना माहिती आहे दादांच्या नावावर मतं मिळणार नाही. आता मोदी मोदी घोषणा द्या तरच मतं मिळतील. आता हे मोदीवाले. पण बांधवांनो, मोदीला मतदान हे शेतकरी विरोधाला मतदान आहे. मोदींना मतदान हे हुकुमशाहीला मतदान आहे. मोदींना मतदान हे घटना गाडण्यासाठी दिलेलं मतदान आहे. दादांना जे मत जाईल ते डायरेक्ट मोदींना जाऊन मिळणार आहे. तेव्हा विचार करायचा आहे की ज्यांनी या ठिकाणी शिवसेना संपवलेली आहे, मी उभा राहिलो, अरुण गिरे उभे राहिले, अविनाश रहाणे उभे राहिले. तुम्ही आठवा, पहिल्यांदा अविनाश रहाणे ज्या वेळेस 2004 ला उभे राहिले, ती लढाई दत्ता भाऊ अविनाश राणेंची अमोलदादा फक्त 12,000 आणि 11,500 ते 12,000 अविनाश राणे पडलेले आहेत. पण ज्या वेळेस खासदार आढळराव झाले आणि त्याच्यानंतर मात्र 2009 ला पुन्हा अविनाश राणे उभे राहिले, त्यावेळेस मात्र ते 34,000 पडले. 2014 ला अरुण गिरे उभे राहिलेले होते, त्यावेळेस ते 60,000 पडले. मी 19 ला उभा राहिलो, मी 60,000 पडलो. 60,000च्या वर या ठिकाणचा उमेदवार गेला नाही. मी नेहमी सांगत होतो, आमदार आणि खासदार हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. रात्रीचे एकत्र भेटतात आणि दिवसा भांडत राहतात. यापूर्वी अनेक वेळा या चौकात मी सांगितलं, ते मात्र आज खरं झालेलं आहे. दोघे एकच आहेत, एकाच बाजूने खेळत आहे. म्हणून या वेळेस मंचरकरांनो, आपल्याला लोकनेते किसनरावजी बाणखेले यांची शपथ आहे, त्यांनी या गावाला जो पायंडा घालून दिलेला आहे त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं गद्दारीला माफी नाही, गद्दारीला आपण क्षमा करणारे नाहीये. आपण वेगळ्या पद्धतीने जाणारी मंडळी आहोत. अगदी या गावामध्ये जर आपण काही गोष्टी पाहिल्या तर आजपर्यंत मंचरकरांनी अमोलदादा प्रत्येक वेळेला ही विरोधी पक्षातील नेत्यांना साथ दिलेली आहे, मतदान आधिक्य दिलेलं आहे. काल जी मंडळी दादांच्या साठी आलेली होती, पहिल्यांदा तुम्हाला सांगतो अमोल दादा 2004 ला दादा उभे राहिले, त्यावेळेस लांडेवाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला बूथ लावायला माणसं मिळत नव्हती. मी त्यावेळेस राष्ट्रवादीत होतो, त्यावेळेस त्यांनी सुमंता निगुट, बाळासाहेब बरोबर असेल, चूक असेल तर मला सांगा, सुमंता निगुटला त्या ठिकाणी टेबल मांडायला बूथ प्रमुख पाठवलं. का पाठवलं? तर तो मागासवर्गीय बौद्ध समाजाचा आहे, जर काही झालं तर शिवाजी आढळराववर अॅट्रॉसिटी दाखल करायची. हे कोणी ठरवलं? या तालुक्याच्या आमदारांनी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी. सुमंता निगुट लांडेवाडीला गेले सकाळी 7 वाजता, सुमंता देठे त्या ठिकाणी तो बूथ लावला, पण गावकऱ्यांनी त्यांना काढून दिलं. मग स्वतः कंपनीचे मालक बाळासाहेब पेंडे राजाबाबू थोरात आणि या ठिकाणी बाळासाहेब बाणखेले बसलेले, ते सुद्धा त्या ठिकाणी बूथ लावायला गेले. ही मंडळी गेली. पण बांधवांनो, तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळेस यांनी लांडेवाडीत अमोलदादा बूथ लावला, अक्षरशः लांडेवाडीकरांनी यांना कपडे फाटेपर्यंत मारलं आणि मारून मारून मंचरला हुसकून दिलं. ही मंचरकरांची हालत पहिल्यांदा लांडवाडीत कोणी केली? शिवाजीराव आढळरावांनी केली. आणि काल ही मंडळी, कपडे फाडणारी मंडळी दादांसाठी मिटिंग घेतात आणि या ठिकाणी दत्ता गांधारे, बाळासाहेब बाणखेले, राजाराम बाणखेले एकत्र आले तर हे सांगतायत काल परवापर्यंत भांडत होते ना आज आम्ही एकत्र कसे आले? अरे तुम्ही कपडे फाडले, तुम्ही एकत्र आलेले चालते आणि आम्ही जर आमच्या पक्षासाठी, आम्ही आमच्या भगव्या झेंड्यासाठी, आम्ही शिवसेनेसाठी, आम्ही अमोलदादा कोल्हेंसाठी जर एकत्र आलो तर तुमच्या बाच्या झोळीत काय धोंडा पडतोय एवढं आम्हाला उत्तर द्या. तेव्हा काळजी करू नका, मंचर शहर कुठेही जाणार नाही. मंचरकरांचा निर्णय झालेला आहे. अमोलदादा, दडपण आहे, दहशत आहे, पण त्या दहशतीला न जुमानता देखील मंचरकर मतदान हे तुतारीलाच करणार आहे. ध्यानात ठेवा. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.